इस वक्त सैयद फिरोज़ औरंगाबाद के मिटमिटा और जाधव मंडप डेकोरेटर संचालित सिल्वर लॉन्स में मौजूद है और यहाँ पर थोड़ी ही देर में महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार, राष्ट्रवादी कांग्रेस के, जो कि यहाँ पर सामाजिक न्याय विभाग का संविधान मेळावा रखा गया है, उस पर आज संबोधित करेंगे। वो क्या कहते हैं, हमेशा इस तरीके से वो हर बयान में विवादित में रहते हैं, तो क्या आज कहेंगे, हम उस पर पूरी नज़र बनाए रखेंगे। और मैं आपको बताना चाहूँगा कि जिस तरीके से 2024 चुनावी माहौल किस तरीके से महासंग्राम रहेगा यहाँ पर, तो औरंगाबाद ज़िले की पूरी
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा तुम आगे बढ़ो, एकच वादा. रमेश अण्णा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा, एकच वादा. रमेश अण्णा तुम आगे बढ़ो, रमेश अण्णा तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिव छत्रपती शिवाजी महाराजचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या राज्यव्यापी संविधान गौरव मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक आणि महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब हे महापुरुषांना अभय फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, यशवंतराव चव्हाण यांची आज जयंती. त्या
आपण करतो, तुम्हाला तर आश्चर्य वाटेल. एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि सरकारने मिळून आता 1,05,000 कोटीची कामं पाईपलाईन मध्ये आणि सगळी डेव्हलपमेंटची आहेत.
ही सगळी विकासाची आहे. त्याच्यातनं दळणवळण सुलभ व्हावं, त्याच्यातनं पर्यटन वाढावं, त्याच्यातनं स्थानिकांना रोजगार निर्माण व्हावा, त्याच्यातनं बेरोजगारी हटावी. आता आपण 6 रिजनमध्ये प्रत्येक रिजनला 5-5 कोटी रुपये हे रोजगार मिळावे, नमो रोजगार मेळावे म्हणून दिलेले. मला वाटतं आजच लातूरला आहे सुरज, आजच लातूरला आहे, आजच लातूरला आहे. 2 तारखेला पश्चिम महाराष्ट्राचा आहे. हे कशा करता? त्याच्यातनं काही हजार मुलांना मुलींना नोकऱ्या मिळतात. मधी नागपूरला पण घेण्यात आला. वेगवेगळ्या उद्योगपतींची गुंतवणूक ही आपल्याकडे कशी होईल, त्याच्यामध्ये उद्योगधंद्यांना पोषक अशा प्रकारचं वातावरण कसं निर्माण करता येईल, त्याच्याकरता वेगवेगळ्या सवलती कशा देता येईल, जिथं कुणी गुंतवणूक करायला जात नाही अशा भागामध्ये त्यांना सवलती देऊन कसं तिथं आकर्षित करता येईल, या पद्धतीचं काम आमच्या सगळ्यांचं चाललेलं आहे. मित्रांनो, मी तर 2 जुलैला मी भुजबळ साहेबांनी, हसन मुश्रीफ साहेबांनी, संजय बनसोडेंनी, आदित्य तटकरेंनी, दिलीप वळसे पाटलांनी, आम्ही सगळ्यांनी शपथा घेतला. मंत्रिमंडळामध्ये आम्ही गेलो, परंतु त्या दिवसापासून विकासाचाच मुद्दा डोळ्यासमोर ठेवून आम्ही बोलतोय. ठीक आहे, माझ्या आधीच्या वक्त्यांनी काही बोलत असताना काही समोरच्यांनी, विरोधी बाजूच्या लोकांनी काही पातळी सोडली असेल, परंतु नेहमी मी माझ्या कार्यकर्त्याला सांगतो की बाबांनो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असतो, कसा घडतो आणि कसा पुढे न्यायचा असतो ह्याची शिकवण दिलेली आहे. ते एखादा चुकला तर आपण चुकण्याचं कारण नाही. आज सोशल मीडियाचा वापर अतिशय खालच्या पातळीवर त्या ठिकाणी होतोय, त्याला जेवढ्याच तेवढं उत्तर देऊन आपण विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जाण्याचं काम करू. आज महिलांच्या बाबतीमध्ये आमच्या आदिती तटकरेंनी आपल्या चौथं महिला धोरण आणलेलं आहे. त्याच्यामध्ये महिलांना सक्षम कसं करता येईल, त्यांना स्वतःच्या पायावर उभं कसं करता येईल, आर्थिक बाबतीत, राजकीय बाबतीमध्ये देखील त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये कसं घेता येईल याबद्दलचा प्रयत्न त्याच्यामध्ये झालेला आहे. त्याच्यातून महिलांना पुरुषांना बरोबरीची वागणूक देणारी राष्ट्र ही पुढे गेलेली आहे. त्याच्यात आपलं राष्ट्र मागं राहू नये, आपलं राज्य मागं राहू नये. नेहमीच शिवाजी महाराजांनी पण महिलेला मान सन्मान दिलेला इतिहासामध्ये नोंद आहे. त्याचीच आपण वाटचाल तशा पद्धतीनं चालू ठेवायची ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. मित्रांनो, अलीकडे वेगवेगळ्या ठिकाणी आता परवा बघा, पुण्यासारख्या इतक्या मोठ्या प्रमाणावर देशामध्ये काही भागामध्ये ड्रग्सचं रॅकेट आहे. 4000 कोटी रुपयाचं ड्रग्स सापडलं. कशाला म्हणतात 4000 कोटी? आज नवी पिढी आणि त्याचा मास्टर माइंड कुठे आहे? पंजाबमध्ये सापडला.
मी अधिकाऱ्यांना सांगितलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगितलं, कुठपर्यंत धागेदोरे जातात ते पहा. कुणी मायेचा लाल असला तरी त्याला सोडायचा नाही. अरे तुम्हाला एवढा आई वडिलांनी जन्माला घातल्यानंतर तुम्हाला नवी पिढी बर्बाद बेचिराग करण्याचा अधिकार दिलाय कोणी? त्यांना चुकीच्या रस्त्याने जाण्याच्या करता तुम्ही स्वतः पैसे कमवण्याच्या करता असले धंदे करता. यांना तर असल्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. अजिबात त्यांना कुठं मुलाहिजा ठेवण्याचं कारण नाही, कारण याशिवाय खऱ्या अर्थाने चांगला समाज आपल्याला निर्माण करता येणार नाही. मी तिथला पालकमंत्री आहे. मी आज रात्रीच तिथं पुण्याला जातोय. पुन्हा रात्री किंवा